नमस्कार मित्रांनो, SG Marathi Katha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, स्वामी म्हणतात महिलांनी करा हे 11 गुरुवारचे व्रत, दाखवा हा नैवेद्य, करा 11 रुपयांचा उपाय. मित्रांनो, आपल्या सर्वांना तर माहीतच आहे, गुरुवारचा दिवस हा स्वामी समर्थ महाराजांच्या आवडीचा दिवस आहे. या दिवशी स्वामी महाराजांची विशेष सेवा, विशेष आरती, विशेष नैवेद्य देखील केला जातो. या दिवशी आपण स्वामींची परिसेवा करतो, स्वामींना प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी गुरुवारचे व्रत देखील केले जाते. जसे इतर देवी देवतांचे व्रत असते, त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांचे देखील व्रत आहे. हे व्रत अत्यंत साधे व सोपे आहे. मित्रांनो, आज आपण या 11 गुरुवारच्या व्रताबद्दल सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. घरातील महिलांनी सलग 11 गुरुवार करा, हे व्रत करा, अशी पूजा आणि दाखवा हा नैवेद्य आणि करा हा छोटासा उपाय. 11 गुरुवार केल्यानंतर 12व्या गुरुवारी तुम्हाला आनंदाच्या बातम्या मिळतील. घरात पैसा ओढला जाईल. घरावर असणाऱ्या सर्व वाईट शक्तींचा नाश होईल. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, समाधान, पैसा, आरोग्य, ऐश्वर्य सर्व काही नांदेल. मित्रांनो, घरातील महिलांनी 11 गुरुवारचे हे व्रत उपवास नक्की करायचे आहे. गुरुवार हा स्वामी समर्थांचा दिवस आहे. मित्रांनो, सर्वात आधी गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्त्रियांनी आंघोळ स्नान करून देवघरात बसायचे आहे. स्वामींची पूजा करायची आहे. त्याचबरोबर जर देवघरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या मूर्तीला किंवा फोटोला स्वामींना गंध लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि याच दिवशी स्वामींना पुरणपोळी किंवा पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला फुले अर्पण करायचे आहे. नंतर स्वामींचे नामस्मरण करायचे आहे. स्वामींच्या मंत्रांचा मंत्रजाप करायचा आहे. ओम श्री स्वामी नमः किंवा श्री स्वामी समर्थ किंवा ओम स्वामी समर्थ अशा तीनपैकी कोणत्याही मंत्राचा जप तुम्हाला 1 माळ, 3 माळ, 7 माळ, 11 माळ किंवा 21 माळा. मित्रांनो, जेवढ्या वेळेस तुम्हाला मंत्र जाप करायचा आहे तेवढे करू शकता. आणि त्यानंतर महिलांनी जो उपाय करायचा आहे तो म्हणजे 11 गुरुवार करायचा आहे.
11 रुपये प्रत्येक गुरुवारी, नवीन 11 रुपये असे प्रत्येक गुरुवारी तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. प्रत्येक गुरुवारी हे 11 रुपये ठेवले की त्या पैशांची आणि तिजोरीची पूजा तुम्हाला करायची आहे. हळदी कुंकू वाहून, अक्षदा वाहून पूजा करायची आहे आणि तिजोरीच्या पाया पडायचे आहे. आणि हे सर्व पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्या जमा केलेल्या पैशांमधून देवघरात लागणारी एखादी वस्तू तुम्हाला तुमच्या घरात आणायची आहे. हा उपाय अगदी मनोभावे केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. घरामध्ये चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. घरामध्ये सुख, शांती, समाधान, आरोग्य, ऐश्वर्य सर्व काही येईल. हा उपाय नक्की करून पहा मित्रांनो. असे केल्याने स्वामी समर्थाची कृपा होईल. घरात पैसा अडका येईल. घरचा सुरू असलेला धंदा रोजगार वाढीस लागेल. नोकरीमध्ये बढती मिळेल. तर घरात कोणी बेरोजगार असल्यास त्याला मनासारखी नोकरी मिळेल. विवाह इच्छुकांचे विवाह जुळतील. ज्येष्ठांचा आदर सन्मान वाढेल. मुलाबाळांची तब्येत सुधारेल. अभ्यासात शिक्षणात पुढे जातील. घरातील कटकटी संपून जातील. वादविवाद मिटतील. तर असे उपाय तुम्ही अवश्य करून बघा. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.